खालीलपैकी महाप्राण व्यंजन कोणती किंवा कोणकोणती व्यंजन महाप्राण व्यंजन आहेत किंवा एकूण महाप्राण व्यंजन किती असे प्रश्न आपल्याला दिसतात आणि मग आपलं कन्फ्युजन होतं की च हा महाप्राण आहे की नाही, त हा महाप्राण आहे की नाही. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर महाप्राण व्यंजनांचा एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही अशी ट्रिक या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सुरुवात करूयात. आपण आतापर्यंत वर्णमाला पाहिली, स्वरांचे प्रकार पाहिले, व्यंजनांचे प्रकार पाहिले. व्यंजनांच्या प्रकारामध्ये आपण महाप्राण व्यंजन पाहिलं. महाप्राण व्यंजन कोणतं आहे मी सांगितलं, एक व्यंजन महाप्राण आहे ते म्हणजे ह. मग आता इतर महाप्राण व्यंजन कोणती आहेत, तर ह मिसळून तयार झालेल्या व्यंजनांना सुद्धा आपण महाप्राण व्यंजन असे म्हणतो. मग ह मिसळून म्हणजे काय, आधी लक्ष द्या. आता आपल्याला माहिती की आपण स्पर्श व्यंजन जी पहिली पंचवीस स्पर्श व्यंजन लिहितो, त्या स्पर्श व्यंजनांमध्ये आपण काय केले तरी गट केले होते, दोन दोनचे गट केले होते. पहिले दोन जे असतात ते कठोर, पुढचे दोन जे असतात ते मृदू आणि शेवटचं एक अनुनासिक. आता आपण इथे काय केलंय, इथे आपण काही व्यंजन लिहून घेतलेली आहेत. आता आपण पाहिलं की क हे कठोर व्यंजन आहे, बरोबर. क च्या नंतर येणारा ख, मग ही ख ची लाईन ही असते महाप्राण. त्यानंतर ग सोडून दिल्यावर जी घ ची लाईन आहे ती असते महाप्राण. आता हे लक्षात ठेवायला थोडं किचकट आहे, म्हणून मी एक सोपी ट्रिक केली आहे. आपल्याला काय करायचंय, ह मिसळून तयार होणारी महाप्राण व्यंजन. सोपं काय करायचं की जो तुम्हाला व्यंजन विचारलंय, समजा तुम्हाला विचारलंय द हे महाप्राण व्यंजन आहे का किंवा खालीलपैकी कोणते महाप्राण व्यंजन आहेत, तर त्याचं ना इंग्लिश मधलं स्पेलिंग लिहायचं. म्हणजे समजा तुम्हाला पर्याय दिलाय की त, थ, प आणि म यापैकी महाप्राण व्यंजन कोणतं, तर तुम्हाला या तिन्हीचं पण इंग्लिशमध्ये काय स्पेलिंग होईल ते स्पेलिंग लिहायचे. मग त चं आपण काय लिहितो रे, टी लिहितो. थ चं काय लिहितो, टी एच लिहितो. प चं काय लिहितो, पी आणि म चं काय लिहितो, एम. मग आता इंग्लिशच्या स्पेलिंग मध्ये ज्याच्या स्पेलिंग मध्ये एच आलेला आहे ना, एच, तो झाला महाप्राण. म्हणजे एकदम सोपी ट्रिक आहे, ज्याच्या स्पेलिंग मध्ये एच येतो ना त्याला आपण मराठीमध्ये महाप्राण व्यंजन असं म्हणतो. याला फक्त एकच अपवाद आहे, तो म्हणजे च चा. च मध्ये च चं स्पेलिंग आपण ऑलरेडी सी एच असं लिहितो, फक्त च सोडून ज्या ज्या स्पेलिंग मध्ये एच येतं त्याला आपण काय म्हणतो रे, महाप्राण व्यंजन म्हणतो. ह्या स्पर्श व्यंजनांपैकी म्हणजेच काय होतं रे, आपण के क चं स्पेलिंग लिहितो के आणि त्याच्यामध्ये फक्त एच तयार केला, एच ऍड केला की तयार होतो ख. इथं ग चं स्पेलिंग लिहितो जी आणि त्याच्यामध्ये फक्त एच ऍड केला जी एच घ. समजलं? म्हणजे महाप्राण म्हणजे काय रे, आधीच्या ह्या वर्णामध्ये फक्त ह मिसळून पुढचं वर्ण तयार झालेलं आहे, त्याला आपण काय म्हणतो, महाप्राण. मग एकूण महाप्राण व्यंजन किती आहेत, तर ही पाच व्यंजन आणि ही पाच, ही झाली दहा व्यंजन आणि हे एक अकरावं व्यंजन. मग महाप्राण व्यंजन अकराच आहेत का? याच्या पुढची जी व्यंजन आहेत कोणकोणती, आता याच्यानंतर शिल्लक राहिलेली व्यंजन कोणती, तर य, र, ल, व आणि ह्याच्यानंतर तीन व्यंजन येतात, ती म्हणजे उष्मे. ती उष्मे कोणती रे, श, श आणि स. आता श, श आणि स ही तीन सुद्धा महाप्राण व्यंजन आहेत. आता श श मध्ये तर एस एच एस एच असं असं स्पेलिंग येतं, त्याच्यामुळे हे तर येतात, पण स सुद्धा येतो. आता महाप्राणचा अर्थ असा होतो की ज्याचा उच्चार करताना तोंडातून ह किंवा तोंडावाटे हवा बाहेर फेकली जाते, ह चा उच्चार घासून होतो, त्याला पण आपण काय म्हणतो रे? महाप्राण व्यंजन. म्हणजेच आता महाप्राण व्यंजन कोणकोणती भेटली? ही पाच, ही पाच झाली दहा, ह एक झाला अकरावा, आणि श, श आणि स ही तीन सुद्धा काय आहेत रे? महाप्राण व्यंजन आहेत. म्हणजे त्यातून दोन प्रश्न तुमचे कव्हर होतील. पहिला प्रश्न म्हणजे एकूण महाप्राण व्यंजन किती? चौदा. त्यानंतर एक मुख्य महाप्राण व्यंजन कोणतं आहे रे? ह. आणि त्यानंतर स्पर्श व्यंजनांमधली महाप्राण कशी ओळखायची? ज्याच्या स्पेलिंग मध्ये यच मिसळला आहे ती, च सोडून, च हा अपवाद आहे. आणि दुसरी म्हणजे जी आपली उष्मे आहेत, ज्यांना आपण उष्मे म्हणतो, श, श, स, ही सुद्धा काय आहेत रे? महाप्राण व्यंजन आहेत. I hope की महाप्राण व्यंजनांबद्दल तुम्हाला काहीही डाऊट राहणार नाही. काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा, टेलिग्रामवर विचारा. याच्यावरचे प्रश्न आपल्या टेलिग्राम चॅनलवर येतील आणि याच्या पुढचे लेक्चर आणि तलाठी भरतीचे सगळेच लेक्चर ह्या चॅनलवर येणार आहेत. म्हणून तुमच्यापैकी सत्तर टक्के लोक चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे त्यांना पुढचे व्हिडिओ त्याचे अपडेट मिळत नाहीत आणि मग मला मेसेज येतात की मॅडम पुढचा व्हिडिओ कधी येणार. त्यासाठी जर राहिलं असेल तर आता चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि इथून पुढचे व्हिडिओ सुद्धा रेग्युलर पाहत जा. धन्यवाद.